होटगी रोड येथील मातोश्री रखमाबाई हत्तुरे इंग्लिश मीडियम स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथील मातोश्री रखमाबाई हत्तुरे इंग्लिश मीडियम स्कूल इथं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी शाळेचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, युवा नेते अतुल गायकवाड, काशीनाथ गंगदे, तालुका भाजपा महिला अध्यक्षा अंबिका पाटील, रेवणसिद्ध पटणे, प्रभुलिंग कोरे, अविनाश गायकवाड, श्रीकांत चिवडशेट्टी, माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, संजीव इंगळे, काशीनाथ चिवडशेट्टी, शिवराया साखरे, शाळेचे मुख्याध्यापक शिनखेडे, उपमुख्याध्यापक अमिना कांबळे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. शाळेचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. स्नेहसंमेलनात विठ्ठलगीतं, सणांची गाणी, विविध नृत्याविष्कार सादर करण्यात आले. कार्यक्रमास शाळेचे शिक्षक, विद्यार्थी तसंच पालकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.